Shri Rahul Kool.
अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या व्याधींच्यामुळे अवयव निकामी होण्याचे प्रमाण आणि त्यांचे प्रत्यारोपण करण्याची निकड वाढत आहे. भारत सरकारने दिनांक आठ जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आपल्या देशामध्ये मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा लागू केला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक चार आठ दोन हजार पंधरा रोजी झालेल्या बैठकीमध्ये मानवी अवयव प्रत्यारोपण प्रतिरोपण सुधारणा अधिनियम दोन हजार अकरा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून जगामध्ये स्पेन हा देश अवयव दानामध्ये अग्रेसरपणे काम करतोय. अमेरिका, इंग्लंड, हाँगकाँग, जपान इत्यादी देशामध्ये ही चळवळ मोठ्या प्रमाणावर राबवली जात आहे. राज्यातील सुमारे पाच लाखापेक्षा जास्त रुग्णांना रुग्णांचा मृत्यू हा अवयव निकामी झाल्यामुळे होत असल्याची बाब अतिशय गंभीर आहे. भविष्यात मृत्यूनंतर मृत मानवी शरीर शासन संपत्ती म्हणून जाहीर करण्याची आवश्यकता आहे. मृत शरीराचे सुस्थितीत असणारे अवयव काढून घेऊन गरजू रुग्णांना उपलब्ध करून देण्यासाठी सुसज्ज यंत्रणा निर्माण करण्याची तसेच त्यासाठी आवश्यक जनजागृती व प्रशासकीय यंत्रणा उभारण्याची आवश्यकता आहे. ज्या कुटुंबातील व्यक्तीचे अवयवदान केले असेल अशा व्यक्तीचा आदर सन्मान म्हणून कुटुंबाला शासनाने सन्मान करण्याची देखील आवश्यकता आहे. मोठमोठ्या संस्था, देवस्थाने याच्याकडे जमा होणाऱ्या निधीमधून अवयवदान तसेच प्रतिरोपण करण्यासाठी मदत मिळण्यासाठी देखील या संस्था पुढे याव्यात यासाठी शासनानं प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मानवी अवयव प्रत्यारोपण प्राधिकरण समित्यांची स्थापना करण्यात आली असून या समित्यामार्फत डोनर व अवयव भोक्ता यांची व त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करून मगच शस्त्रक्रियेला परवानगी देण्यात येते. या रुग्णांना अवयव मिळण्यासाठी मध्यवर्ती अवयव प्रत्यारोपण समन्वय समितीकडे नोंदणी करावी लागते. ही वेळकाऊ प्रक्रिया आहे आणि ती थोडी कमी करण्याची आणि ती थोडी शॉर्ट करण्याची आवश्यकता आहे आणि तशा प्रकारची विनंती मी आपणास करतो.